नमस्कार मित्रांनो, स्कॉप सिरीजच्या आतापर्यंतच्या सगळ्यात महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय स्कॉप पोर्टल. स्कॉप पोर्टलवर आपल्याला आपल्या शाळेची जी माहिती आहे ते 128 मानकामध्ये भरायची आहे आणि त्यासाठी आपल्याला मित्रांनो जे 128 मानके भरायचे आहे त्यामध्ये आपल्याला त्या स्तरानुसार त्याचे फोटो वगैरे तयार करायचे आहे आणि ते फोटो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून आपल्याला त्याची लिंक तिथे शेअर करायची आहे. तर मित्रांनो, हे सगळं करण्यापूर्वी आपण या स्कॉप पोर्टल बाबत बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ बघितलेले आहे आणि या अगोदरचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता स्कॉप पोर्टलचा तो आपण आपल्या चॅनलवर जो बघितलेला होता तो होता आपल्याला जे फोटो तयार करायचे त्याची एक यादी मी माझ्या शाळेची जी तयार केलेली आहे ती आपल्याशी शेअर केलेली होती. त्यावरून आपल्याला एक परफेक्ट आयडिया आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझ्या शाळेचे जे 128 मानकानुसार जे काही फोटो मला लागत आहे किंवा मी जे काही तयार केलेले आहे ते फोटो मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सोबतच मित्रांनो, मी आपल्याला काही टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. याच्या माध्यमातून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने कुठलंही टेन्शन न घेता आपले फोटो तयार होणार आहे. जर काही फोटो नसतील तर आपल्याला ते कुठून डाउनलोड करता येणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे आणि एकापेक्षा जास्त जर फोटो आपल्याला तिथे अपलोड करायचं काम पडलं तर ते कोणत्या पद्धतीने करायचं हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, टेन्शन घ्यायची कुठलीही गरज नसणार आहे. आपण फक्त हा व्हिडिओ स्किप न करता बघा, आपलं संपूर्ण टेन्शन दूर होणार आहे आणि लगेचच 1 ते 1.5 दिवसामध्ये आपण आपल्या शाळेचे जे फोटो असणार आहे मानकानुसार स्तरानुसार ते तयार करू शकणार आहात. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्कॉप सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आपण आलेला आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या शाळेचे जे काही फोटो तयार केलेले आहे स्तरानुसार मानकानुसार ते आपल्याला संपूर्ण मी फोटो दाखवणार आहे. त्यावरून आपल्याला एक परफेक्ट आयडिया येणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, स्कॉप सिरीजचे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपण बघितलेले आहे. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये शासनाकडून जे काही परिपत्रक आलेले होते त्याची माहिती आपण बघितली. त्यानंतर आपल्याला गुगल ड्राईव्हवर कशा पद्धतीने फोल्डर वगैरे तयार करायचं, तिथे आपण आपला पुरावा जो काही असणार आहे स्तरनिहाय किंवा मानकानुसार तो पुरावा आपण फोटो तो कसा अपलोड करायचा, त्याची लिंक वगैरे कशी शेअर करायची याची माहिती बघितलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आपल्याला जे काही स्तरानुसार मानकानुसार जे काही फोटो तयार करायचे त्याची एक यादी मी आपल्याला दाखवली होती. मी माझ्या शाळेवरच्या सुविधेनुसार जे काही यादी तयार केलेली होती ती आपल्याला दाखवली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, परंतु मित्रांनो निपुण भारतचा जो कार्यक्रम आलेला आहे त्यामुळे काही दिवस आपले त्यामध्ये गेलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट झाला, परंतु आपल्यासाठी एकदम परफेक्ट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे आपल्याला ते फोटो वगैरे कसे तयार करायचे आहे. सोबतच मित्रांनो, बऱ्याच बांधवांचे काही कॉमेंट्स आलेले होते की सर, आपल्याला एकापेक्षा जास्त जर एखाद्या मानकासाठी फोटो लागत असेल तर आपण ते कसे अपलोड करायचे. तर मित्रांनो, आपल्याला हार्ड वर्क करायचं नाही, आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. मी आपल्याला सांगणार आहे, 3 ते 4 फोटो जर एकत्र आपल्याला करायचे असेल तर आपल्याला त्या गुगल ड्राईव्हवर एकच फोटो तयार करायचा आहे. तो कसा तयार करायचा ते सुद्धा सांगणार आहे. आणि सोबतच मित्रांनो, आपल्याला जर एखादा फोटो किंवा एखादा परिपत्रक असेल किंवा एखादा तक्ता वगैरे असेल, वेळेवर आपल्याकडे त्याचा फोटो नसेल तर तो सुद्धा आपल्याला ॲपवरून डाउनलोड करता येणार आहे. तर या सगळ्या गोष्टी मी आपल्याला सोप्या करणार आहे मित्रांनो, फक्त आपल्याला हा व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर बघा, हे माझं गुगल ड्राईव्ह आहे आणि यामध्ये मी आता एक नवीन फोल्डर तयार करून घेतलेला आहे, स्कॉप पुरावे तो या गोष्टी म्हणून. तर अशा पद्धतीचे हे फोल्डर तयार केलं आणि यामध्ये संपूर्ण जे फोटो आहे ते मी अपलोड करून घेतलेले आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये जवळपास काही फोटो असे असणार आहे मित्रांनो, काही पुरावे असे असणार आहे की ते एकापेक्षा जास्त मानकांना लागू पडणार आहे. जसं बघा, इथे एक फोटो मी अपलोड केलेला आहे, मानक क्रमांक 51 60 67 88 90 91 95 आणि 98 साठी हा लागू असणार आहे. असे काही असणार आहे मित्रांनो, बरेचसे फोटो असे असणार आहे. मानक क्रमांक 76 79 80 81 82 साठी हा फोटो लागू पडणार आहे. तर असे पूर्ण फोटो मी तयार करून घेतलेले आहे मित्रांनो आणि हे फोटो आता तिथे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, हे फोटो अपलोड करण्यापूर्वी मी आपल्याला काही टिप्स देणार आहे, त्या याच्यानुसार आपल्याला ते करून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला जर एका मानकासाठी एकापेक्षा जास्त जर फोटो आपल्याकडे असेल आणि ते 3 फोटो समजा आपल्याला अपलोड करायचे असेल तर ते 3 फोटो आपण जर अपलोड करायला गेले तर आपल्याला एक फोल्डर बनवावं लागेल मित्रांनो सेपरेट. तर ते फोल्डर बनवण्यापेक्षा, किचकट काम करण्यापेक्षा आपण त्या 3 फोटोचा एक कोलाज तयार करा. तर आपल्याला एकापेक्षा जर जास्त फोटो एकत्र तयार करायचे असेल तर आपल्याला कोलाज तयार करावा लागणार आहे. तर बघा, आपल्याला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये कोलाज तयार करण्यासाठी बरेचसे आपल्याला ॲप मिळणार आहे. तर बघा, माझ्याकडे जे माझं व्हिडिओ शूटिंगचं ॲप आहे त्यामध्येच कोलाजचं एक फंक्शन आहे, हे कोलाज. तर यामध्ये बघा, मी एक उदाहरण देणार आहे. कोलाज आपल्याला तयार करता येत असेल, यामध्ये अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. ग्रीड आपण घ्यायचा आहे आणि यामध्ये एकापेक्षा जास्त फोटो आपल्याला एकत्र करता येणार आहे. जसं मी आता 3 फोटो सिलेक्ट केले, याला मी राईट मार्क करतो. आता हे तिन्ही फोटो एकत्र आलेले आहे. लेआउट आपल्याला इथे मिळणार आहे मित्रांनो आणि त्या लेआउटवरून आपल्याला ते फोटो कशा पद्धतीने पाहिजे ते आपल्याला तयार करून घेता येणार आहे. तर अशा पद्धतीचा फोटो तयार करा आणि हा एकच फोटो आपल्याला तिथे अपलोड करायचा आहे, जेणेकरून आपलं जे काम असणार आहे मित्रांनो ते हलकं होणार आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्याला जर एखादा आराखडा असेल किंवा एखादा तक्ता असेल, वेळेवर आपल्याकडे त्याचा फोटो नसेल तर आपल्याला एक ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हे जे ॲप आहे मित्रांनो, इमेज सर्च म्हणून, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला कुठलीही गोष्ट आपल्याला इथे मिळणार आहे. तर बघा, जसं अशी सर्व्हिस बुक वगैरे इथे सर्च केलं होतं, अशा पद्धतीचे इमेज आपल्याला मिळणार आहे. यामध्ये विद्यार्थी आकारिक नोंदी वगैरे मी सर्च केलेल्या होत्या, त्याचे फोटो आपल्याला मिळणार आहे. जे आपण सर्च कराल मित्रांनो त्याचे फोटो आपल्याला इथे अगदी सहजपणे मिळणार आहे. तर एखादा फोटो आपल्याकडे नसेल तर आपण इथून डाउनलोड करून घ्या, कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आता आपण बघणार आहोत ते जे मी फोटो तयार केलेले आहे ते फोटो मी आपल्याला दाखवणार. अशा पद्धतीची मी फाईल तयार करून घेतली, स्कॉप पुरावे तोयागोंदी म्हणून. इथे आता मानक क्रमांक 1, 2, 3 असे प्रत्येकाला नावं देत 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 मित्रांनो इथे 128 मानक क्रमांक पर्यंत हे आलेलं आहे. तर संपूर्ण माझे फोटो जे आहे ते तयार झालेले आहे. गुगल ड्राईव्हवर मी पूर्ण अपलोड करून घेतलेले आहे. आता फक्त मला त्या पोर्टलवर याची लिंक शेअर करायची आहे, ते संपूर्ण माहिती स्कॉप पोर्टलवर भरताना. तर बघा, मी आता हे फोटो आपल्याला दाखवणार आहे. मानक क्रमांक 1 चा जो फोटो आहे हा अशा पद्धतीचा आहे मित्रांनो. यामध्ये अध्ययन जे मित्रांनो मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये यादी दाखवलेली होती माझ्या शाळेची, जे मी फोटो तयार केलेले होते त्याची ते हे असणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 2 चा जो फोटो आहे हा असणार आहे मित्रांनो सहलीचा एक फोटो. त्यानंतर मानक क्रमांक 3, 5, 6, 8, 20 साठी हा फोटो तिथे येणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 7 साठी तंत्रज्ञानाचा वापर आकाशगंगा हातावर, ते मी ॲपच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना ते दाखवलेलं होतं, त्याचा फोटो होता माझ्याकडे, तो फोटो मी घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 9 साठी हा फोटो मी घेतलेला आहे पर्यावरण जनजागृतीचा. त्यानंतर मानक क्रमांक 17 साठी, कारण मानक क्रमांक 10 ते 16 आपल्याला लागू नाही मित्रांनो, मानक क्रमांक 17 साठी हा क्रीडा स्पर्धेचा एक फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 18 साठी आरोग्य तपासणीचा फोटो आलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 19 साठी प्रशस्त ॲपचा एक फोटो पाहिजे होता, तर त्यामध्ये विद्यार्थी नोंदीचं पाहिजे होतं मित्रांनो, परंतु विद्यार्थी नोंदी ते ओपन होत नव्हतं, त्यामुळे मी हा सरळ फोटो स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 21 साठी वृक्षारोपण कार्यक्रमाचा, मानक क्रमांक 22 साठी सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन आकारिक नोंद पुस्तिका याचा फोटो घेऊन घेतलेला आहे. 25 साठी वेळापत्रक जे असणार आहे ते जे लावलेलं आहे शाळेमध्ये ते त्याचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 26. तर मित्रांनो यामध्ये काही जे मानके असे असणार आहे जे इथे आपल्याला भरायचे आहे, परंतु आपल्याला ते लागू नसणार आहे. तर त्यासाठी मी अशा पद्धतीचे एक बॅनर तयार करून घेतलेला आहे, सदर उपक्रम आमच्या शाळेला लागू नाही किंवा सदर उपक्रम शाळेत घेतला जात नाही, अशा पद्धतीचा हा फोटो तिथे अपलोड करणार आहे किंवा याची लिंक तिथे अपलोड करणार आहे. त्यानंतर बघा मानक क्रमांक 27 साठी हे असणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 28 साठी अशा पद्धतीचा हा ट्रेनिंगचा असणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 29 साठी जे आता ट्रेनिंग झालेलं होतं त्याचा फोटो असणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 30 साठी गणवेश पाठ्यपुस्तके वितरण रजिस्टरचा फोटो. त्यानंतर 31, 41 काही मानकांसाठी हे जे आपल्याला पेट्या मिळालेल्या आहे मित्रांनो गणित आणि मराठीच्या, त्या पेटीचा फोटो आहे हा. त्यानंतर शैक्षणिक साहित्याचा फोटो असणार आहे बालभवनाचा आमच्या शाळेतील मानक क्रमांक 32 साठी. त्यानंतर मानक क्रमांक 33 साठी अजून पुन्हा ते सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचा असणार आहे. मानक क्रमांक 34 जे होतं मित्रांनो त्यासाठी FLN उपक्रम यादी तिथे पाहिजे होती. तर मित्रांनो, माझ्याकडे अवेलेबल होती, मी तिथून डाउनलोड करून घेतली आणि हा फोटो टाकून दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मानक क्रमांक 35 साठी अभ्यास दौऱ्याचा फोटो होता, तर हा फोटो माझ्याकडे होता एक, हा फोटो मी तिथे टाकलेला आहे. त्यानंतर आरोग्य तपासणीचा 36 साठी असणार आहे. मानक क्रमांक 37, 46, 47 साठी वाचन कक्षाचा फोटो पाहिजे होता मित्रांनो. माझ्या शाळेतील हे वाचन कक्ष आहे, ज्यावेळेस उद्घाटन झालेलं होतं त्यावेळेसचा हा फोटो मी तिथे टाकलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 39 साठी इथे ग्रंथालयाचा फोटो पाहिजे होता. वाचन कक्ष आणि ग्रंथालय एकच झालं, तर मी इथे दुसरा एक फोटो अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 41 साठी इथे शाळा व्यवस्थापन सभेचा जो फोटो होता तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 42 साठी इथे हर घर संविधानचा फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 44 जे होतं त्यामध्ये प्रशिक्षण मार्गदर्शक म्हणून फोटो पाहिजे होता, तर हा प्रॉपर फोटो माझ्याकडे नव्हता मित्रांनो. मी एका प्रशिक्षणाला मार्गदर्शक म्हणून होतो, परंतु तो फोटो माझ्याकडे अवेलेबल नव्हता. तर त्या दिवशीचा एक एकत्रित फोटो होता, तो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्याकडे प्रॉपर फोटो नसेल तरी चालेल, आपण त्या संदर्भात एखादी फोटो अपलोड केला तरी चालणार आहे, काही फरक पडणार आहे, टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे आपल्याला. तर बघा, मानक क्रमांक 45 साठी मी इथे सहशालेय उपक्रमाचा फोटो पाहिजे होता. तर मित्रांनो, आपले जे राष्ट्रीय कार्यक्रम आहे हे सहशालेय उपक्रमातच येतात, तर त्याचा फोटो मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 49 साठी सुद्धा इथे वेळापत्रकच घेतलेलं आहे. त्यानंतर मानक क्रमांक 50, 55 याच्यासाठी जवळपास इथे वर्गाचा फोटो असेल तर तो मी घेतलेला आहे, वर्गखोली फोटो. त्यानंतर मानक क्रमांक 51, 60. आता जसं यामध्ये मित्रांनो हे माझ्याकडे उपलब्ध नव्हतं, तर मी अशा पद्धतीचे एक बॅनर इथे टाकून घेतलेला आहे. सदर मुद्दा शाळेला लागू नाही किंवा सदर सुविधा शाळेत उपलब्ध नाही किंवा सदर उपक्रम शाळेत घेतला जात नाही, अशा पद्धतीचे बॅनर मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 52 साठी आरोग्य तपासणीचा फोटो आहे. मानक क्रमांक 53 साठी मित्रांनो इथे झाडांचे फोटो पाहिजे होते इथे, तर हे शाळेतील झाडांचे फोटो मी इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पाण्याची सुविधेचा फोटो हा इथे टाकून घेतलेला मानक क्रमांक 54 साठी. त्यानंतर मानक क्रमांक 57 साठी इथे अग्निशमन यंत्र जे आहे त्याचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 58 जे होतं मित्रांनो, ते त्याच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन आराखडा लागत होता, हा सुद्धा माझ्याकडे अवेलेबल होता. मी त्या ऍपवरून इथे हा डाउनलोड करून इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 59 जे होतं ते झाडांचे फोटो पाहिजे होते तिथे, तर ते शाळेतील जे काही झाडं आहे आवारामध्ये त्याचे फोटो काढून घेतलेला आहे. त्यानंतर किचन शेडचा जो फोटो होता मित्रांनो, किचन शेड त्याचा फोटो इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर क्रीडांगण मैदानाचा फोटो आहे. त्यानंतर मानक क्रमांक 68, 69 साठी इथे मोबाईल कॅम्प्युटर वापरतानाचा फोटो आहे. त्यानंतर सर्वेक्षण रजिस्टरचा फोटो मित्रांनो 70-71 साठी आलेला आहे. त्यानंतर 72 साठी सरल नोंदीचा फोटो घ्यायचा होता मित्रांनो, तर मी काय केलं, सरलच्या पोर्टलवर लॉग इन करून त्याचा स्क्रीनशॉट घेतला आणि तो फोटो इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 75 मध्ये कर्मचाऱ्यांची यादी पाहिजे होती. तर मोठ्या शाळेमध्ये जवळपास मित्रांनो कर्मचाऱ्यांची यादी वगैरे ते आपण बनवलेलं असते, परंतु लहान शाळेमध्ये, माझ्या तरी शाळेमध्ये नाही आहे. तर मी काय केलं, हे बॅनर तयार करून घेतलेलं आहे आणि हे बॅनर तिथे अपलोड करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपण तयार करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मानक क्रमांक 76, 79, 80 यासाठी जवळपास इथे शिक्षक सभेचा फोटो पाहिजे होता, तर आमच्याकडील एका शिक्षक सभेचा फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 77 मध्ये मित्रांनो इथे आपल्याला गोपनीय अहवालाचा फोटो पाहिजे होता, तर मी अशा पद्धतीचा फोटो इथे अपलोड करून घेतलेला आहे. हा सुद्धा मी इथूनच डाउनलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर शिक्षण परिषदेचा फोटो 78 मध्ये टाकलेला आहे, मानक क्रमांक 78 मध्ये. त्यानंतर मानक क्रमांक 83 मध्ये मित्रांनो इथे वर्ग अध्यापनाचा फोटो पाहिजे होता, तर मी तो फोटो वर्गातील काढून घेतलेला होता, तो टाकलेला आहे. त्यानंतर 84 साठी शिक्षक कृती आराखडा पाहिजे होता, तर मित्रांनो जे आपलं नियोजन होतं त्याचाच फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मानक क्रमांक 86 साठी शिक्षक पालक सभेचा फोटो पाहिजे होता, हाच फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 87 साठी इथे रॅम्पचा फोटो पाहिजे होता शाळेतील, तर रॅम्पचा फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर परिवहन समितीचा फोटो पाहिजे होता मानक क्रमांक 92 साठी मला, तर त्यामध्ये मित्रांनो परिवहन समिती माझ्याकडे बॅनर वगैरे बनवलेलं नव्हतं, तर मी हा जो फोटो आहे हा डाउनलोड करून घेतलेला आहे त्या ॲपवरून आणि तो फोटो इथे टाकलेला आहे. तर त्यानंतर मानक क्रमांक 93 जे आहे मित्रांनो सहशालेय उपक्रमाचा फोटो पाहिजे होता, तर तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 94 साठी इथे हजेरी रजिस्टर पाहिजे होतं, आरोग्य विभागाचे जे भेट रजिस्टर आहे ते त्याचा फोटो मी घेऊन घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 96 जे आहे विविध स्पर्धेचे फोटो, तर माझ्या शाळेवर जे क्रीडा संमेलन आयोजित केलेलं होतं मी त्यावेळेचे फोटो एकत्रित करून हा फोटो तयार करून घेतलेला होता. त्यानंतर मानक क्रमांक 97 साठी शैक्षणिक साहित्याचा फोटो पाहिजे होता, तर अशा पद्धतीचा फोटो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 99 साठी ECCE टॉट प्रशिक्षणचा जो फोटो होता आता झालेला त्याचा फोटो मी अपलोड करून घेतलेला आहे मानक क्रमांक 99 साठी. त्यानंतर मानक क्रमांक 100 जे आहे यासाठी मला अज्ञान निष्पत्तीचा फोटो पाहिजे होता, हा फोटो मी अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 101 साठी आपल्या शाळेमध्ये बाहेर जे असते यावे ज्ञानासाठी निघावे सेवेसाठी असं लिहिलेलं वगैरे असते त्याचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 102 जे आहे यासाठी वार्षिक मासिक नियोजन आहे त्याचे फोटो एकत्र करून मी काढून घेतलेला होता शाळेतच, तो फोटो टाकलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 104 साठी व्यवस्थापन समितीचा फोटो इथे घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक 105 साठी इथे पाण्याची सोय वगैरे असलेला फोटो पाहिजे होता, तर तो फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 106 साठी पालक संपर्क रजिस्टरचा फोटो पाहिजे होता, ते नोंदवही मी इथे फोटो काढून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 107 आणि 111 साठी कॅशबुकचा फोटो पाहिजे होता, कॅशबुक, लेजर बुक त्याचा एकत्र फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 108 जे आहे मित्रांनो, उपक्रम दिनदर्शिका, हा सुद्धा फोटो मी मित्रांनो तिथून डाउनलोड करून घेतलेला आहे त्या ॲपवरून आणि तो इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 109 जे आहे शालेय रेकॉर्ड जतन फोटो, तर शाळेतील अलमाऱ्या वगैरे आहे त्याच्यामध्ये जे काही रेकॉर्ड दिसत आहे त्याचा फोटो काढून घेतलेला होता. त्यानंतर मानक क्रमांक 110 तक्रार पेट्या ज्या आपण आता लावलेल्या आहे त्याचा फोटो मी इथे काढून घेतलेला आहे आणि तो अपलोड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक 112 जे आहे यासाठी दाखल खारिज रजिस्टरचा फोटो पाहिजे होता, तो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 113 साठी शाळा पूर्वतयारी मेळावा जो आहे मागच्या 2 वर्षापासून आपण घेत आहोत, तो फोटो इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 114 साठी शाळा व्यवस्थापन सभेचा फोटो पाहिजे होता, तो फोटो इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर शाळा विकास आराखड्याचा फोटो पाहिजे होता, हा सुद्धा फोटो माझ्याकडे नव्हता मित्रांनो, हा सुद्धा मी डाउनलोड करून एडिट करून घेतलेला आहे. आपण अशा पद्धतीने करून घेऊ शकता. त्यानंतर मानक क्रमांक 116 यासाठी सुद्धा प्रशिक्षणाचा फोटो पाहिजे होता, हा फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक 117 जे आहे यासाठी युडाइस पॅट नोंदीचा फोटो पाहिजे होता, तर युडाइस मधले ते तीनही पोर्टल आहे त्याचे मी स्क्रीनशॉट काढले आणि त्याचा एकत्र फोटो करून इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 118 124 साठी सुद्धा तक्रार पेटी पाहिजे होती. त्यानंतर मानक क्रमांक 119 साठी मित्रांनो बोलक्या भिंतीचा फोटो पाहिजे होता, शाळेतील बोलक्या भिंतीचा फोटो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 120 जे आहे यासाठी विद्यार्थी उपक्रम फाईल फोटो पाहिजे होता, हे सुद्धा फाईल माझ्याकडे अवेलेबल नव्हती वेळेवर, मी हा फाईलचा फोटो डाउनलोड करून त्यावर विद्यार्थी उपक्रम फाईल लिहून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 121 साठी सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन विद्यार्थी नोंदीचा फोटो पाहिजे होता, हे सुद्धा मी डाउनलोड करूनच इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर 122 मध्ये मला शिक्षण परिषदेचा फोटो पाहिजे होता, हा फोटो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 123 साठी सर्व्हिस बुकचा फोटो पाहिजे होता, CR किंवा सर्व्हिस बुक, त्या सर्व्हिस बुकाचा हा फोटो मी इथे अपलोड करून टाकलेला आहे. ओरिजिनल फोटो मित्रांनो मी जाणूनच नाही टाकला इथे. त्यानंतर मानक क्रमांक 125 आणि 126 साठी शाळा व्यवस्थापन समिती रजिस्टरचा फोटो पाहिजे होता, तर तो फोटो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. आणि मानक क्रमांक 127 जे आहे यासाठी सहशालेय उपक्रम एकत्रित फोटो पाहिजे होता, तर मित्रांनो शाळा पूर्वतयारी मेळाव्याचा जो फोटो होता हा सुद्धा सहशालेय उपक्रमामध्ये येते, तर हा फोटो मी इथे अपलोड करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचं मानक जे आहे 128 यासाठी शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो पाहिजे होता, तर हा फोटो मी तिथे अपलोड करून घेतलेला आहे. तर पद्धतीने आपण सर्व जे फोटो आहे मी माझ्या शाळेचे सुविधेनुसार स्तरानुसार हे जे फोटो आहे हे मी इथे अपलोड करून घेतलेले आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आपण गुगल ड्राईव्हवर एक फोल्डर जे आहे ते बनवून घ्या. फोल्डर कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर अशा पद्धतीने फोल्डर बनवून आपल्याला जे फोटो आहे ते तिथे अपलोड करून घ्यायचे आहे. डायरेक्ट फोटो आपल्याला इथे अपलोड करता येणार आहे मित्रांनो. जसं इथे मी एक उदाहरण आपल्याला दाखवतो, आपल्याला माहित आहे तरी पण दाखवतो. बघा, इथे न्यूवर आपल्याला जायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये जिथे तो फोटो असेल ते अपलोडवर जाऊन तो फोटो जो आहे संबंधित तो अपलोड करून घ्यायचा आहे. तर इथे फोटोमध्ये जाऊन आपले जे काही फोटो असतील, एक मित्रांनो सेपरेट अल्बम बनवून घ्या. जसं मी इथे माझ्या गॅलरीमध्ये शाळा प्रपत्र व फोटो अशा या नावाचा हा एक अल्बम बनवून घेतलेला आहे आणि इथे सर्व जे फोटो होते ते आपल्या या स्कॉप अंतर्गत हे सर्व फोटो इथे मी टाकून घेतलेले होते, म्हणजे इथून अपलोड करायला सोपं गेलेलं होतं. तर या संदर्भात मित्रांनो आपल्याला कुठल्याही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त आपण काही फोटो एकत्र करा आणि आपल्याला आपण मागच्या व्हिडिओप्रमाणे यादी बनवलेली असेलच. तर आता आपल्याला फक्त फोटोची तयारी करायची आहे. फोटो आपल्या एका दिवसात काढून होणार आहे किंवा आपण काढलेले असतील तर त्या पद्धतीने आपल्याला फक्त ते फोटो तयार करून घ्यायचे आहे. काही नसतील तर त्या ॲपवरून डाउनलोड करा आणि जर एक दोन असतील, जर एकापेक्षा जास्त असतील एखाद्या मानकाचे तर ते एकत्रित करून घ्या कोलाजच्या माध्यमातून. तर सर्व माहिती मी मित्रांनो आपल्याला सांगितलेली आहे आणि अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. काही टेन्शन घ्यायची गरज नाही, अगदी नॉर्मल पद्धतीने काम करा आणि सगळं हे काम मित्रांनो आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. कुठल्याही कॅफेवर जाऊ नका, कुठेही जाऊ नका, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. फक्त हा व्हिडिओ पूर्ण जर आपण बघितलेला असेल तर आपल्याला लक्षात आलेलं असेल. प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरपणे सांगत आहोत, प्रत्येक विषयाला आपण एकदम डिटेलमध्ये आपण कव्हर करत आहोत. तर हा सुद्धा एक महत्वाचा व्हिडिओ होता. आता समोरचा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, ते स्कॉप पोर्टलवर मी माझे हे जे फोटो आहे हे सर्व तिथे अपलोड करणार आहे. काही माहिती भरून झालेली आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आणि तिथे सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला फायनल सबमिशन वगैरे कसं करायचं ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. फायनल सबमिशन झाल्यावर जर आपली काही कारणास्तव काही कोणती माहिती जर चुकलेली असेल तर ती आपल्याला दुरुस्त करण्यासाठी काय करायचं हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. सर्व सिरीजमध्ये मित्रांनो आपण सर्व माहिती, सर्व विषय आपण ते कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला स्कॉप पोर्टलवर जे 128 मानकांसाठी स्तरनिहाय जे काही फोटो अपलोड करायचे आहे ते फोटो कशा पद्धतीचे असले पाहिजे हे मी आपल्याला संपूर्ण फोटो माझ्या शाळेचे जे काही बनवलेले आहे ते आपल्याला इथे मी दाखवलेले आहे. अगदी लाईव्ह डेमो आपण पाहिलेला आहे. तर मित्रांनो अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.